तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारच्या सुमारास kopargaon तालुका हद्दीतील खर्डी गणेश शिवारात नगरपालिकेच्या तीन नंबर तलावाच्या कडेला धक्कादायक घटना समोर आली आहे. एका चाळीस वर्षीय पुरुष जातीच्या इसमानं झाडाला दोरीच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचं समोर आलंय. घटनेची माहिती मिळताच kopargaon तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी तसेच kopargaon नगर परिषदेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून त्या ठिकाणी पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आलाय. या प्रकरणी kopargaon तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून सदर इसमाची ओळख पटवण्याचं काम सध्या पोलीस करतायत. दरम्यान सदर घटनेनंतर नगरपालिकेच्या ताब्यात असलेल्या तलावांच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे. नगरपालिकेकडे तलावांची देखभाल आणि सुरक्षेची जबाबदारी असताना तलाव परिसर पूर्णपणे असुरक्षित आणि निर्जन असल्याचं उघड झालंय. नागरिकांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी सीसीटीव्ही, सुरक्षा रक्षक किंवा कोणत्याही प्रकारची दक्षता नसल्यानं कुणालाही सहज प्रवेश मिळतो आणि त्यातून अशा घटना घडतात. म्हणूनच भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी नगरपालिकेनं तातडीनं सुरक्षा व्यवस्था उभारावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून आता जोर धरतीये. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.